शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी येथील ग्रामस्थांनी महापुराला वैतागून जल आंदोलन नुकतेच केले. अंकुश संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी नृसिंहवाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनामुळे लोकांचे आणि जिल्ह्याचेही लक्ष वेधलेले आहे. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना आंदोलकांनी दोषी ठरवून त्यांच्यावर टीका केली. यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
ठिकाणी एकाही लोकप्रतिनिधीकडून किंवा शासनाकडून झालेलं नाही. आता इथले आम्ही खासदार दुसऱ्यांदा निवडून दिले, हे केंद्रात काय करायला जातात तिथं त्या ठिकाणी मांडलं पाहिजे.
अंकुश वतीनं आज नरसिंहवाडी येथे आज पुराचं पाणी बसस्टँडमध्ये आलेलं आहे. जल सत्याग्रह आंदोलन सुरू केलं आहे. काय सांगाल?
आणि पूरग्रस्त आहे की बाबा 2005ला पहिला महापूर आला, परत 2006ला पूर आला, परत 2019ला आला, परत ह्या एवढ्या 2021ला आला.
मग मागच्या 5 वर्षामध्ये या सरकारनं या नदीपात्रातले अडथळे काढण्यासाठी काय प्रयत्न केले? त्याच्या उलट एक अडथळे काढायच्या ऐवजी आता नव्यानं अडथळे करायला सुरू आहेत. आज आमच्या या सीमा भागामध्ये 10 ते 12 पूल आता सध्या बांधायला सुरू आहे. आता नव्यानं इथं कनवाड म्हैसाळ बंधारा आहे, तिथं आता DTMC.
याच्याऐवजी उपाययोजना न करता यासनी पुलं बांधल्यानंतर या आमदार मंत्री आणि या सगळ्या लोकांनी पूल बांधल्यानंतर जे कमिशन मिळतं याच्यासाठी.